जर तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात असाल, तुमचा I T I, degree, diploma काही झालेलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S K smart learning YouTube चॅनलवर. Cochin Shipyard Limited ही एक भारत सरकारची highest salary, higher salary plus permanent job देणारी एक पी एस यू कंपनी आहे. पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग कंपनी आहे ही, जी की भारत सरकारची आहे. तुम्हाला या पोस्टमध्ये मिनिमम चाळीस ते पन्नासच्या दरम्यान सॅलरी मिळणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, माहिती काय आहे ते शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण पदे कोणती आहेत, त्यासाठी पात्रता काय आहे, त्यासाठी एक्झामिनेशन पॅटर्न कसा असणार आहे ते सर्व काही पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. पहिलं पद आहे बघा सिनियर शिप ड्राफ्टमन मेकॅनिकल. यासाठी जनरलसाठी जागा आहेत अकरा, ओबीसी साठी चार आहेत, एस सी साठी तीन आहेत, एडब्ल्यू साठी दोन आहेत. टोटल या पदासाठी वीस जागा आहेत. सिनियर शिप ड्राफ्टमन इलेक्ट्रिकलसाठी सात जागा आहेत. सिनियर शिप ड्राफ्टमन इलेक्ट्रॉनिक्ससाठी एक जागा आहे. सिनियर शिप ड्राफ्टमन इन्स्ट्रुमेंटेशनसाठी दोन जागा आहेत. ज्युनियर टेक्निकल असिस्टंट मेकॅनिकलसाठी छत्तीस जागा आहेत. ज्युनियर टेक्निकल असिस्टंट इलेक्ट्रिकलसाठी अकरा जागा आहेत. ज्युनियर टेक्निकल असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्ससाठी तीन जागा आहेत. ज्युनियर टेक्निकल असिस्टंट सिव्हिलसाठी एक जागा आहे. ज्युनियर टेक्निकल असिस्टंट इन्स्ट्रुमेंटेशनसाठी दोन जागा आहेत. लॅबोरेटरी असिस्टंट मेकॅनिकलसाठी चार जागा, लॅबोरेटरी असिस्टंट केमिकलसाठी दोन जागा, स्टोअर किपरसाठी नऊ जागा व असिस्टंटसाठी चौतीस जागा आहेत. टोटल जागा एकशे बत्तीस आहेत. एकशे बत्तीस जागांसाठी ही ॲड आलेली आहे. फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला व याची लास्ट डेट असणार आहे बारा जानेवारी दोन हजार सव्वीस. त्यामुळे हा फॉर्म लवकर भरून घ्या. आता आपण पाहू एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणार आहे विविध पदांकरिता. पहिलं पद होतं सिनियर शिप ड्राफ्टमन मेकॅनिकल. तीन वर्ष डिप्लोमा झालेला पाहिजे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये व मिनिमम साठ टक्के गुणांसह. यासाठी एक्सपिरियन्स पाहिजे बघा दोन वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन. दुसरं पद होतं सिनियर शिप ड्राफ्टमन इलेक्ट्रिकलमध्ये डिप्लोमा झालेला पाहिजे तीन वर्षांचा मिनिमम साठ टक्के मार्कांसह व यासाठी सुद्धा एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला मिनिमम दोन वर्ष तुमचं क्वालिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर. तिसरं पद होतं सिनियर शिप ड्राफ्टमन इलेक्ट्रॉनिक्स, तीन वर्ष डिप्लोमा झालेला पाहिजे व एक्सपिरियन्स पाहिजे मिनिमम टू इयर्स व यामध्ये सुद्धा बघा मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स तुम्हाला मिळाले पाहिजेत. चौथं पद सिनियर शिप ड्राफ्टमन इन्स्ट्रुमेंटेशन, तीन इयर्सचा डिप्लोमा झालेला पाहिजे, मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स पाहिजेत व दोन वर्षांचा एक्सपिरियन्स पाहिजे पोस्ट क्वालिफिकेशन नंतर. नंतरचं पद ज्युनियर टेक्निकल असिस्टंट मेकॅनिकल, यासाठी सुद्धा सेम तीन year diploma, sixty percent minimum marks, experience आहे minimum four years after post qualification. नंतर सहाव्या क्रमांकाचं पद आहे junior technical assistant electrical, three years diploma, minimum sixty percent marks व experience minimum four years post qualification.
सातव्या क्रमांकाचं पद Junior Technical Assistant Electronics, three years diploma, sixty percent minimum marks व experience four years post qualification. आठव्या क्रमांकाचं आहे बघा ज्युनियर टेक्निकल असिस्टंट सिव्हिलमध्ये तीन वर्ष डिप्लोमा, साठ टक्के मिनिमम मार्क्स व एक्सपिरियन्स मिनिमम चार वर्षांचा तुमचं शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर. नववं पद Junior Technical Assistant Instrumentation, three year diploma, minimum sixty percent marks, experience four years. दहाव्या क्रमांकाचं पद Laboratory Assistant Mechanical, three years diploma, minimum sixty percent marks, experience minimum four years. नंतरचा अकराव्या क्रमांकाचं Laboratory Assistant Chemical, graduate B S C in chemistry from recognized university, minimum sixty percent marks व क्वालिफिकेशन सॉरी एक्सपिरियन्स आहे तुमचं minimum four years. Store keeper, graduate with post graduate diploma in materials management or diploma in engineering mechanical किंवा इलेक्ट्रिकल, यासाठी सुद्धा एक्सपिरियन्स पाहिजे चार वर्षांचा. Assistant, bachelor in degree in arts other than fine arts, performing arts or science or commerce. Simply असं म्हणू शकतो आपण की तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स सहित व यासाठी सुद्धा चार वर्षांचा एक्सपिरियन्स गरजेचा आहे. ठीक आहे, आपण याची ऑनलाईन करण्या अप्लाय करण्याची डेट पाहिली व याची लास्ट डेट काय असणार ते सुद्धा पाहिलं. यानंतर आपण डायरेक्ट लिहू की सॅलरी कशी असणार आहे. सॅलरी आहे बघा, डब्ल्यू सिक्सचे जे पद आहेत यामध्ये दोन पदे आहेत पे स्केलनुसार डब्ल्यू सिक्स व डब्ल्यू सेवन. तर बावीस हजार पाचशे ते त्र्याहत्तर हजार सातशे पन्नास हे डब्ल्यू सिक्सचं पे स्केल असणार आहे व डब्ल्यू सेवनचं असणार तेवीस हजार पाचशे ते सत्याहत्तर हजार डब्ल्यू सेवनचं पे स्केल. इथं सॅलरी बघा डब्ल्यू सिक्सनुसार एक्केचाळीस हजार व डब्ल्यू सेवननुसार बेचाळीस हजार सातशे त्र्याहत्तर रुपये. आता यानंतर तुमचं एज लिमिट काय असणार आहे तर पस्तीस वर्षांपेक्षा जास्त नसायला हवं. आता आपण एक्झामिनेशन पॅटर्न काय असणार आहे पाहू. सिनियर शिप ड्राफ्ट्समनसाठी बघा ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन टेस्ट होणार आहे व त्यानंतर प्रॅक्टिकल टेस्ट होणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप जे टेस्ट होईल त्यामध्ये फेज वनमध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन टेस्ट सत्तर मार्कांसाठी व यासाठी पंच्याहत्तर मिनिटं तुम्हाला वेळ असणार आहे. फेज टूमध्ये प्रॅक्टिकल टेस्ट होईल तीस मार्कांसाठी, टोटल शंभर मार्कानुसार तुमचा कट ऑफ लावला जाईल. यामध्ये जनरल नॉलेजचे पाच क्वेश्चन असतील, जनरल इंग्लिशचे पाच क्वेश्चन असतील, रिजनिंगचे पाच क्वेश्चन असतील, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे पाच क्वेश्चन असतील व डिसिप्लिन डिसिप्लिन रिलेटेड पन्नास क्वेश्चन असतील. टोटल पन्नास क्वेश्चन, मार्क्स पन्नास. ईच क्वेश्चन हा एक मार्कला असेल आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. आता Junior Technical Assistant, Laboratory Assistant Mechanical and Chemical, Store Keeper आणि असिस्टंट यासाठी बघा ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट होणार आहे व डिस्क्रिप्टिव्ह टाईप ऑनलाईन टेस्ट होणार आहे. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप होईल सत्तर गुणांसाठी. यामध्ये जनरल नॉलेज पाच मार्क, रिजनिंग पाच मार्क, क्वांटिटेटिव्ह पाच मार्क, जनरल इंग्लिश पाच मार्क व डिसिप्लिन रिलेटेड टेस्ट पन्नास मार्कांसाठी होईल आणि डिस्क्रिप्टिव्हमध्ये तीस mark discipline related, total mark झाले शंभर. यानुसार तुमचा कट ऑफ लागेल. ठीक आहे मित्रांनो, ही जाहिरात एक वेळा डाउनलोड करा, पूर्ण वाचून घ्या व त्यानंतरच अप्लाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.